तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलो आहे भाजीला, कारण आज गौरी येत आहे, तर गौरीला टाकल्याच्या भाजीचा नैवेद्य दाखवायचा असतो. तर सा त्यासाठी आम्ही टाकल्याच्या भाजीसाठी आम्ही आलो आहे भाजीला. तर आपल्यासोबत आहे संस्कृत गोवलकर, आमच्या उमरटवाडीचा डॉन, आणि ओम गोवलकर त्यांचे बंधू. दादा दादा कुठे गेला रे? तर आमचा दादाही आला आहे सोबत. तो तर काय रानटी माणूसच आहे. तर तो काय आहे तो ब्लॉगमध्ये येणारच नाही आपल्या. तो भाई एकदम जंगलात सोडलेला माणूस आहे त्याला.
ब्लॉगर म्हणतात.
तर आमच्या डॉनने पण बघा भाजी किती जमवले, एवढी जमवली आमच्या डॉनने भाजी.
गोवला.
भारंगीची पण आहे ती पण ढाण्याची ओम, ती काढ ना. ती बघ ती बघ ती बाजूला. हा ही ही वरती मोड, कौला देर मोड.
कोवला कोवला मारायचा.
बघा आमचा दादा, आमचा रानटी माणूस.
मित्रांनो.
तर मंडळी आता आमचा डॉन लागलाय कामाला भाजी जमवायला. कधी नव्हे ते मोबाईल हातात आणि भाजी जमवतोय आमचा डॉन. मगासपासून तर तेवढीच भाजी दिसते हातात मंडळी. तर मंडळी हिला बोलतात ढाण्याची भाजी. ढाण्याची भाजी आणि गरम गरम भाकरी टेस्ट लागते ना, एकदम टेस्टी लागते खायला. दादा रोवणं विणं पण बघ कुठं.
हा भेटतो. वगैरे.
भारंगीची पण घे ना. होय भारंगीची.
हा बारामती केव्हा काढले नाही तू काढले केव्हा?
हा वरचे वरचे कोले कोले ढेर संकुते, हे वरचे वरचे कोले कोले हे काढ. तर मंडळी हिला बोलतात भारंगीची भाजी.
मार्गेच असं
ते फुलं पण काढ ना ती.
फुलं पण काढायची, चांगली लागतात भाजी.
हम्म तुटतायत काय? सावकाश सावकाश रुपल काहीतरी.
धर हे जमले. हा आमचा एक ब्लॉगरच आहे मंडळी. तर भारंगीच्या भाजी चांगलीच लागते ती ब गरम गरम भाकरीसोबत, पण मी एवढी खात नाही. मी तर धान्याचीच भाजी खातो. धान्याची भाजी आणि गरम गरम भाकरी मस्त. आताच तोंडात पाणी यायला लागले. तर आता इथे सर्व भारंगीची भाजी काढतात इथे. हे सनगऱ्यांचं ना रे,
ताई जातो नुसता ब्लॉग वर ब्लॉग. धरे बाबा पकड. हा बावाला पण जमत नाही. काय माहित जो कशाला राहतात ते उगाच राहतात गावाला. अरे
तू मुंबईला राहतोस ना, बस झालं.
मी मुंबईला राहून पण बघ कसा गावठी आहे एकदम.
हम्म फुल तू डॉन आहेस ना,
पण तोडलेली आहे. अरे दे ना तू पानं घे ना वास. हा तिथून
अवकाश लागल.
काय ते काय. तर मित्रांनो साई दादा
किती जमले दाखव.
तुमचं खाली पण आहे. हे असंच खाली आहे रे.
म्हणजे आपल्या ब्लॉगरने भरपूर भाजी जमवली तशी. आणि आपला डॉन नुसता इकडे तिकडे फिरतोय.
काय ते
हे गेल्या वर्षी आपण इकडे आलो होतो ना, इथं रोवणं होती ना, इथं आपल्या रोवणं भेटली होती गेल्या वर्षी.
मला बघ कुठं
दादान भरपूर भाजी जमवला नाही. संकू ती पण धान्याची भाजी ती ते दिसतंय ते. तसा आमचा डॉन कामाचा आहे, भरपूर जमवले. मिक्स जमवतोयस काय?
काय ते
खरं सांगतोय?
फुलं आणि भाजी
काय मिक्स करायची नंतर मग
हा नंतर अलग करता येईल ना आपल्याला.
घरी करता येत.
हम्म हम्म इथं मोठी मोठी भाजी आहे.
जास्त वाकायला नाही भेटत.
हम्म
बरोबर आहे. बघ किती आहे आतमध्ये.
धान्याचीच भाजी मला आवडते, मस्त लागते. तू खाल्ली सांगतो धान्याची भाजी?
सगळ्या भाज्या खाल्ल्यात तुम्ही, जेवढ्या भाज्या खाल्ल्या नसतील तेवढ्या.
हो चांगलं आहे. धर. तर मंडळी आपल्याला भाजी काढता काढता एक छोटीशी किरवी भेटलेली आहे. इथं गवताला चरायला चालली होती वाटतं. तर पोरांना खेळायला तरी होईल.
मंडळी आपला डॉन आपला इथं भाजी काढता काढता आपलं मनोरंजन करतोय आरत्या बोलून.
आज गुंतूया आज वाहूया गणरायाला, पार्वतीच्या बाळा भजनात या.
संकू आज बोल रात्री तू मग.
आ
ही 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 बोल आरती गणराया गणराया.
हीच बोलतोय. गणराया गणराया बंधू तुला बंधू तुला भजनात या रे भरा.
आज रात्री बोल आरतीला. किरवे काली काली रे पूर्ण एकदम एकदम काली काली. आपल्या बाकीच्या भेटतात ना काय काय तशा नाहीत, पूर्ण काळी आहे.
गणराया गणराया बंधू तुला बंधू तुला भजनात या.
हे दादा आज पाऊस नाही पडला तर रात्री किरव्याला जाऊया काय? संकू येणार आहेस?
पार्वतीच्या बाळा
ॲक्च्युली आम्हाला कालच किरव्याला जायचं होतं, पण काल पाऊस पडल्यामुळे किरव्याला जाता नाही आलं. तर बघू आज जर पाऊस नसला तर मग किरव्यालाही जाऊ. तो जर गेलोच तर तो ब्लॉग बनवू मी. मंडळी आपण किरवीला असं पानामध्ये बांधून घेतलं आहे, जेणेकरून कुठे पळणार नाही आणि नाही तिच्या आंगडे रुपणार आपल्याला. बांधतोयस वेलीन, नीट बांधा.
कुठे पण इथेच इथेच असायची रोहन.
आपला डॉन आता किरवीला बांधतोय. सावकाश बांध, नाही तर तिथं अंजर बंजर ढिले करशील सगळे. खिशात ठेव, ठेव तुझ्या.
मला किस्सा नाही.
ते आपल्याला गेल्या वर्षी कुठं भेटली होती? इथंच भेटली होती ना रोवणं?
एका जागेवर येत नाहीत ना.
हा, एकदा आले की त्या जागेवर येत नाहीत वाटतं. जंगल पण खूप झालंय, कोण येतच नाही ना आता इकडं. इकडं म्हटलं आता कोण येतच नाही ना. जमली काय भरपूर? दादा आमच्या भरपूर जमवला नाही. त्या आयनाच्या इथं जाऊन मग ह्याच्यात नामदेवाच्यातनं मग तिकडून मग कुठे जायचं? तिकडून वाट आहे काय पण?
चौदा विद्येंचा प्रदाता,
आमचा डॉन काय आज ऐकत नाही. आज आरतीला खदलवणार आहे डॉन.
चरणी मस्तक तुझ्या रे बाप्पा ठेवू दे गणराया तुझे गुण गाऊ दे गणराया तुझे गुण गाऊ दे.
हे गुण गाऊ दे गणराया तुझे गुण गाऊ दे.
ना ना ना
म्युझिक वा, विथ म्युझिक भारी.
बुवाचं नाव काय?
मग आरतीला ढोलकी वाजवायची गरजच नाही, विथ म्युझिक आहे तर.
फुलं भारी लागतात ना राजूदाची,
मग
अशीच पण खा बघ, टेस्ट कर
गोड आहेत,
बस, नाही तर सगळीच खाऊन टाकशील.
शपथ गोड आहेत.
ओम कोवली कोवली काढ वरची ढेरी. जून भाज्या त्या कडू लागते पारंगीची.
ती पिलण्यावर पण असते.
हा वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. हे भारगेची भाजी इकडून आलेलं ना आपण, इकडून ना.
ह्याची गावल धान्याची.
हम्म इथं धान्याची कावल. हे संकू धान्याची काढ मला पाहिजे.
हा
ती बघ ती काढ धान्याची. तेव्हा भारगेची पण आहे तिथं बाजूला,
फुलांचा फोटो काढायचा.
ए ए साईदा ह्याचा घे
तिथं पण बघ. हा
हे बघ, इथं बघ, हा बघ गुच्छा मस्त आहे.
फुलं बघ कसे.
बघा आमचा ब्लॉगर येतो आता, ब्लॉग काढतोय. पाऊस पण आला रे, नशीब छत्री आणले. जाईल कालो दिसत नाही रे, काला नाही केला नाही, असा चाललाय. इकडं सगळ्या मला वसाड पडल्यात. पहिले शेती करायची इकडं सर्व, ते जुने लोक होते तेव्हा. आता कोण येतच नाही, सर्व आता मुंबईलाच पडलेले आहेत. आता इकडं कोण करतच नाही.
गौरी माते तुझा ganpati
हा इथं पण गेल्या वर्षी भेटल्या होत्या आम्हाला,
गणपतीला बसायला सोन्याचा पाट, बसायला सोन्याचा पाट, सोन्याच्या पाटापुढे चांदीचे ताट, सोन्याच्या पाटापुढे चांदीचे ताट, चांदीच्या ताटामध्ये हार, गौरी माते तुझा ganpati छान, तुझा ganpati छान.
इथं भेटल्या होत्या, इथं पण इथं पण भेटल्या होत्या. तुमचा डॉन काय ऐकत नाही. हॅशटॅग संस्कृत गोवलकर नाही, हॅशटॅग संस्कृत बुवा ना.
आज ही आरती घेतोय मी हा का.
हा घे, हा सगळ्या तूच घे.
ती बघ कोहली.
कोवली कोवली आहे ना.
हम्म.
तिरडा पण भरपूर आहे इथं. तर म्हणजे तुम्हाला तिरड्याचं माहितीच असेल, नागपंचमीच्या टायमाला बिलावर आणि ते तिरडा वगैरे देतात. होय संकोय उडाले हाय तिथं, लावे दिसले होते बोलतात. कुठं गेले?
राजूदा कुठं आहेत रे?
तिथं पुढं.
पुढे जा.
कोणी दादानं बघितला होय काय? ऊन पण भरपूर आहे मंडळी आज. पाऊस आला पण लगेच गेला, उन्हाळा पाऊस होता. ही कसली फुलं आहेत राजू दादा? ही ही पिवली पिवली
ही तिलाची.
तिलाची होय काय?
हा तिला ही ही ना राजदा बोलला तिथं आहे.
कुठं? ही बघ, ही टाकल्याची बघ.
अरे हा बघ, हा मोठा झाड नाव दिसत.
हे ना ते, हा तेच.
तेच सांगतो, हरवली कुठं भाजी.
आमच्या डॉनला भारी माहिती आहे. म्हणजे रानटी मखमल बघा, रानात खूप अशा मखमले असतात, रानटी मखमले. हे तिकडे कुठे? हा तिकडे कुठं? तिकडे आहे काय भेटेल? ऊन पण खूप पडलंय. चाललोय घरी.
बियाला गेलो.
रोवणं बिवणं तर काय भेटली नाही, कारण त्याला असे स्पेशली त्याला आलं तर अशी भेटतच नाही, ते अशी अचानक अशी भेटतात. आपल्याला भाजी खूप सारी भेटले. जर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.